त्र्यंबकेश्वर इथं वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर गावगुंडांनी हल्ला केल्याच्या घटनेनं पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. या घटनेविरोधात नाशिक प्रेस क्लब आणि नाशिक पत्रकार संघटना आक्रमक झाल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे दोषींवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. सिंहस्थ कुंभमेळा बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या दूरचित्रवाणी पत्रकारांना प्रवेश शुल्क तसंच वाहन शुल्क वसुली करणाऱ्या गावगुंडांनी अडवलं. या दरम्यान झालेल्या हल्ल्यामुळे पत्रकार संघटनांचा संताप उसळलाय. पत्रकार संरक्षण कायदा केवळ कागदावरच असून त्याची अंमलबजावणी करण्याची वेळ आता आली आहे, असं पत्रकार संघटनांनी स्पष्ट केलंय. नाशिक प्रेस क्लब तसंच शहर पत्रकार संघाच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच त्र्यंबकेश्वरमधील प्रवेश तसंच वाहन शुल्क तातडीनं रद्द करावेत असं निवेदन देण्यात आलंय. प्रवेश शुल्क वसुलीच्या कंत्राटात मोठा घोटाळा असल्याचा संशय व्यक्त करत आगामी सिंहस्थादरम्यान भाविकांची लूट टाळण्यासाठी काटेकोर चौकशी व्हावी अशी मागणीही या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सकाळचे अभय सुपेकर, दिव्य मराठीचे जयप्रकाश पवार, निवासी संपादक दीप्ती राऊत, देशदूतचे शैलेंद्र तनपुरे, लोकमतचे अभिजित कुलकर्णी, पुण्यनगरीचे किरण लोखंडे, पुढारीचे राहुल रनाळकर आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष संपत देवगिरे यांच्यासह वरिष्ठ पत्रकार उपस्थित होते. पत्रकार संघटनांच्या मागण्यांवर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सकारात्मक भूमिका घेतली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. यासोबतच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पत्रकार आणि शासकीय यंत्रणा यांच्या संयुक्त कार्यशाळेचं आयोजन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलंय. पत्रकारांवरील हल्ल्यानंतर नाशिकमधील पत्रकार संघटना आक्रमक झाल्या. दोषींवर तातडीनं कारवाई होणार का याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. News bureau, Saksham police times news एकशे बारा, नाशिक.